हा जो सिल्वर कलर असतो ना, तो तरी परवडला, पण ऑइल पेंट नाही परवडला.
तो नाही का ते ऑरेंज त्यांची गाणी लावलेली त्यांनी तीनदा बॅनर सांगितलेलं.
कुठं आहे आता?
बेलोलीच्या खर्च पण पाणी असते.
पण सचिन, बोरलं किती किलोमीटर तरी?
जवळ आहे.
दोन.
आजिवलीच्या पाठी.
0 0 किलोमीटर.
मला नाही, मी गाव कधी फिरलो नाही ना इकडे अजून.
हेच गाव बोरला. ही जी घरं दिसत आहेत ना, ही बोरल्या गावाच्या हद्दीत आहेत.
बरं, बोरल्याला बरं आहे का?
अरे, त्या कोपऱ्या पाणी चांगलं होतं ना इथं.
चांगलं आहे ना पाणी?
तिकडे पाणी चांगलं.
इकडं पण जरा ते म्हणतात जरा. हा हा मला वाटतं इथं हा हा तुम्ही गावकऱ्यांनी बांधला?
साठलेलं आहे ना.
हे गावकऱ्यांनी बांधलंय सगळं माती. हा, चल माझ्या बाळानो.
तुम्ही इकडे येत आहे का?
नाही नाही नाही, मला मागे जमत नाही ना बाळा. मी तुम्हाला कॅप्चर करतोय माझ्या व्हिडिओ शूटिंग मध्ये. आता पुन्हा आम्ही सांगड्यावरून बोरल्याला चाललोय. हा फार सुंदर बंगला आहे. दादा, मी तुझं नाव विसरलो.
सतीश, सतीश.
सतीश, आडनाव?
बेले.
सतीश बेले. Building number?
1.
1. Sai Siddhi
Gokul complex.
नाही, गोकुळ गोळ पण.
इकडची बिल्डिंग, त्या तीन बिल्डिंग आहेत ना.